आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. कवयित्री सरुबाई डोके यांच्या जात्यावरील ओव्या आणि भूमिपुत्र वाघ यांचा काव्यसंग्रह आभाळमाया संग्रहाचे प्रकाशन दिनांक 23/3/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पर्याय संस्था रामदास वाजे सांस्कृतिक सभागृह, कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी होत आहे. प्रेम, माया, वात्सल्य, शेती, पाणी, नातीगोती अशा विषयाच्या अनुषंगाने काव्यसंग्रहातील कवितेचा परामर्श घेणाऱ्या, ग्रामीण भागातील नातीगोती यांचं महत्त्व सांगणाऱ्या या ओव्या आणि कविता संग्रहातील कविता आपल्या ग्रामीण भागातील माणसांच्या मनावरती नक्की प्रतिबिंबित होतील असा आशीर्वाद आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती विश्वनाथ तोडकर अण्णा, प्राचार्य अनिगुंटे सर, रमाकांत बापू कुलकर्णी, एम. एन. कोंढाळकर, प्राचार्य अशोक मोहेकर, भास्कर चंदनशिव, प्राचार्य गोविंद बिराजदार, अशोक शिंदे, अमर चौंदे, परमेश्वर पालकर, बालाजी अडसूळ, प्रोफेसर बाळकृष्ण भवर, पत्रकार सतीश टोणगे, सुभाष घोडके अशा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कळंब या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे. परिसरातील कथाकार, कवी यांना खास निमंत्रण करण्यात आले असून काव्य संमेलनाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी समाज विकास संस्थेचे अध्यक्ष प्रल्हाद पांचाळ, संपादिका अमिता पैठणकर, कवी महादेव गपाट, अश्रुबा कोठावळे, ॲडव्होकेट दिलीप कांबळे, प्रोफेसर मनीषा कदम खोबरे, धनंजय घोगरे, प्राचार्य जगदीश गवळी, के. व्ही. सरवदे, शेखर गिरी, ओमप्रकाश गिरी, समाजसेविका अनिता तोडकर, मनीषा घुले, शिवमती विजया वाघ, विलास मुळीक, महावीर डोके सोबत महाराष्ट्र लोकविकास मंचाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, उत्तरदायित्व या स्वयंसेवी नेटवर्कचे पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याची माहिती आणि येण्यासाठी आवाहन भूमिपुत्र वाघ यांनी केले आहे. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, मी भूमिपुत्र वाघ सर्वांना खास निमंत्रण देण्यासाठी उभा आहे. महाराष्ट्र लोक विकास मंच या स्वयंसेवी संस्थांच्या संघटनेच्या मार्फत 23 मार्च 2025 रोजी 11 वाजता महाराष्ट्रातल्या नामवंत, गुणवंत, कार्यकर्तृत्ववान विभूतींचा मानाचे पुरस्कार देऊन सत्कार समारंभ ठेवलेला आहे. उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा, पुस्तक प्रकाशन सोहळा होणार आहे. याचसोबत विविध ग्रुपचे सर्व कवी, शिक्षक, प्राध्यापक हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपली उपस्थिती प्रार्थनीय. मी आपली.